नमस्कार. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि त्यानिमित्त मी आज तुम्हाला लक्ष्मी व्रताची कथा सांगणार आहे. या कथेच्या नित्य पठणाने आणि श्रवणाने, म्हणजे तुम्ही स्वतः वाचल्याने किंवा ऐकल्याने याचे मिळणारे फळ हे सारखेच असते. तर चला आपण कथेला सुरुवात करू. द्वापारयुगातील ही गोष्ट आहे. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. त्यांना सात मुल मुलगे व एक श्यामला नावाची मुलगी होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेरील उद्यानात विहार करत असताना राजवाड्यामध्ये एक गो चमत्कारिक गोष्ट घडून आली. त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सुरतचंद्रिका राणीच प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मी व्रताची आठवण करून द्यावी. त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल, अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचा फायदा होईल. म्हणून जनकल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य द्वारापाशी आली. ते तेव्हा तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले, आपणास कोणास भेटायचे आहे? त्या लक्ष्मीने सांगितले, मला सुरतचंद्रिका राणीला भेटायचे आहे. द्वारपालने लगेच राणीच्या एका दासीला बोलून लक्ष्मीची भेट घालून दिली. दासीने अधिक चौकशी करण्याकरता लक्ष्मीरूपातील वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले, आपण कोण आहात? आपलं नाव काय? आपण कोठून आलात? आपले राणीसाहेबांकडे काय काम आहे? लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे. मी इथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते, ऐक. तुमची सुरतचंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य दरिद्री होता, त्यामुळे नवरा बायकोंचे वारंवार तंटे होत असत. एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत भटकू लागली. ते पाहून मला तिची दया आली. मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण ऐकले व दारिद्र्य दूर करण्यासाठी तिला लक्ष्मीव्रताचा उपदेश केला. लक्ष्मीव्रत कसे करावे याची तिला माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. व्रताच्या प्रभावाने ती श्रीमंत व सुखी झाली. लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पतीपत्नीचा सुख संसार सुखाचा झाला व पुढे काही वर्ष त्यांनी ऐश्वर भोगले. पुढे त्यांना यथाकाल मृत्यू आला. लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे त्यांना लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकुळात मिळाला. मागच्या जन्मी केलेल्या लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे सुरतचंद्रिका राजघराण्यातील सर्व ऐश्वर भोगत आहे, परंतु लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे. म्हणून सुरतचंद्रिकेस लक्ष्मीव्रताची आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे.
हे सर्व ऐक दासीने ऐकल्यावर तिला फार मोठे कौतुक वाटले. ती म्हणाली, आपण कृपा करून लक्ष्मी व्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल का? त्या वृद्ध स्त्री रूपातील लक्ष्मी म्हणाली, ऐक, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीतून स्नान करून पाच डहाळे काढून भरल्या कळशीत ठेवावे. रांगोळी काढून पाट मांडावा. पाटावर साळी घालून त्यावर कळशी ठेवावी. कळशीमध्ये नाणे, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा घालाव्यात. जवळ समई लावावी. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. लक्ष्मी नमः म्हणून पूजा करावी व तुपाचे निरांजन ओवाळावे. पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे आणि पुऱ्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. काही फळं ठेवावीत. पैसा, सुपारी, दक्षिणा, विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत राहा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू देत, दूध दुभत्यांची लयलूट होऊ देत, माझा नमस्कार तुला पोचू देत, तुझा आशीर्वाद मला मिळू देत, भरली घागर घरात राहू देत, तेल तुपाचा दिवा तुला दिसू देत, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना. अशी मनोभावे प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी. तिला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे. रात्री जागर करावा, उणे दुणे बोलू नये. सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीत सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहावे. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत चार गुरुवारी करावे व आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात घेऊन तू व्रत कर, म्हणजे तुझे कल्याण होईल व तुला कोणी भक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांग, अभक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस. दासीने हे सर्व मन लावून ऐकून घेतले व नंतर वृद्ध स्त्रीला म्हणाली, आजीबाई, तुम्ही बराच वेळ घेऊन मी तुम्हाला थांबवले, याबद्दल मला माफ करा. आज जाऊन मी राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते. त्याप्रमाणे दासीने राणीकडे जाऊन त्या एका वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटायला आली आहे असे सांगितले. सूरजचंद्रिका राणीला वैभवाचा मोठा गर्व झाला होता. त्यामुळे तिला दासीचा निरोप आवडला नाही. उलट राग आला. राणी उद्दाम झाली होती. ती रागाने बाहेर आली आणि त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली, काय गं थेरडे, तू इथे कशाला आलीस? तुला कोणी सोडले इथपर? चल चालती हो इथून. लक्ष्मी म्हणाली, दुष्टे, इतकी उन्मत्त कशाने झालीस? तुझे उद्दाम वर्तन पाहून मला क्षणभरही इथे राहावेसे वाटत नाही. आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अवहेलना केलीस, त्याचे फळ तुला लवकरच मिळेल. असे म्हणून लक्ष्मी तिथून चालू लागली. लक्ष्मी राजवाड्यातून रागाने बाहेर पडत असताना वाटेत शांबलेच्या दृष्टीस पडली. तेव्हा शांबलेने तिची आस्थेने विचारपूस केली. लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली, कारण शांबलेने तेथे राहू नये असे तिला वाटत होते.
शांबालेने लक्ष्मीचे बोलणे शांतपणे व नम्रपणे ऐकून घेतले. त्याच दिवशी व्रतास आरंभ केला. मार्गशीर्ष महिन्यात तो पहिलाच गुरुवार होता. लक्ष्मीच्या प्रसादाने शांबालेचा विवाह सिद्धेश्वर नामक राजाच्या मालाधर नामक राजपुत्राशी झाला व शांबाला पतिगृही राजवैभवात नांदू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप होऊन भद्रश्रवा राजाचे राज्य लयास गेले. सर्व संपत्ती जाऊन राजा राज्यभ्रष्ट झाला. त्याचे सर्व वैभव जाऊन त्यास दरिद्री अवस्था प्राप्त झाली. राणीच्या आडमोठ्या वागण्यामुळे राजकुमारी सोडून गेले. वेळेवर खाण्यास अन्न नाही, पांघरावयास वस्त्र नाही अशी स्थिती झाल्यामुळे राणीने आपल्या जावयाकडे जाऊन सहाय्य मागण्याची राजाला सूचना केली. राजा त्याप्रमाणे फिरत फिरत जावयाच्या राजधानीत आला व नदीकाठी विश्रांती घेत बसला. तेव्हा त्याला शांबालेच्या दासीने त्याला पाहिले व राजवाड्यात जाऊन शांबालेच्या कानावर घातले. ते ऐकून शांबालेने आपल्या वडिलांना वस्त्रे, भूषण व घोडा पाठवून मोठ्या आदराने बोलावून घेतले. त्यांचा आदर सत्कार करून घरचे वर्तमान विचारले. सर्व ऐकून शांबालेस वाईट वाटले. शांबालेने पित्यास चार दिवस पाहुणचार करून द्रव्य व निरोप दिला. भद्रश्रवा राजा ते द्रव्याचे भांडे घेऊन घरी गेला. त्याने सुरतचंद्रिकेस दाखवताच त्याचे कोळसे झाले. काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीकडे गेली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार होता. शांबाले नेहमीप्रमाणे लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती. पूजा आटपून ती प्रार्थना करीत होती. राणीने ते पाहिलं तेव्हा त्या व्रताची तिला आठवण झाली. आपली चूक कळली. तिने लक्ष्मीची क्षमा मागितली व कळकळीने प्रार्थना करून तिने लक्ष्मीव्रत केलं. थोडे दिवस मुलीकडे पाहुणचार घेतल्यानंतर शांबालेची आई घरी जायला निघाली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे तिचे पूर्वीचे दिवस पालटले होते. पूर्वीपेक्षा थोडे दिवस तिचे सुधारले होते. त्याच्यानंतर काही दिवसांनी शांबालेला आपल्या आईची आठवण आली, म्हणून ती आपल्या माहेरी गेली. तिकडे गेल्यानंतर तिचा व्यवस्थित पाहुणचार झाला नाही, कारण आईच्या मनात एक सल होती की वडील गेले ते आपल्या मुलींनी मात्र धनद्रव्याच्या ऐवजी कोळसे दिले, निदान त्यांना कोळसे तरी दिले, पण आपण आलो तर तिथून रिकाम्या हातानेच परत आलो. तर ही सल तिच्या आईच्या मनात होती. त्यामुळे पाहिजे तसा पाहुणचार तिने शांबालेचा केला नाही. पण शांबालेने त्या गोष्टीचे वाईट वाटून नाही घेतले. निघता निघताना तिने घरातून मिठाचा हंडा भरून घेतला आणि आपल्या सासरी येऊन पोहोचली. त्या दिवशी सासरी आल्यानंतर तिने सगळे पदार्थांमध्ये मीठ न टाकण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे स्वयंपाकघरात तसं जेवण बनवलं गेलं. शांबाला व पती भोजन करत असताना मालाधरला जाणवलं की सर्व पदार्थ अळणी आहेत, कोणत्याही पदार्थामध्ये मीठ नाही आहे.
मग शांबालेने आप त्या पदार्थांमध्ये वरून मीठ टाकलं. त्याच्यानंतर मालाधरला हांड्याकडे बोट दाखवून म्हणाली, हे मीठ माझ्या माहेरकडचं आहे. माझ्या वडिलांचं राज्य दूरवर पसरलेलं होतं, परंतु शत्रूच्या आक्रमणामुळे ते सगळं त्यांना गमवावं लागलं आणि जो ज्या धन्याचं मीठ खातो त्या मिठाला जागतो. मालाधर जे समजायचे ते समजून घेतला. तरी ताबडतोब दूत पाठवून सासऱ्याला बोलून घेतले, म्हणजेच भद्रश्रवाला बोलून घेतलं आणि त्यांची एक गुप्त बैठक झाली. त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली. मालाधरनं आपलं मुख्य सेनापती ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधरला आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती हंड्यातल्या एक एक मिठाचा खडा घ्यायचा. शपथ घेऊन शर्तीने झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध आणि मालाधरचे सारे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूंच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती, पण मालाधरच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवता येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधरचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधरचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधरच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला. मालाधरच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधरला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधरकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठा देखील होता. मालाधरनं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. शांबालाने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. तिनं उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगलमुहूर्तावर मालाधरनं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी आपल्या राज्यात म्हणजे सौराष्ट्रात परत आले. सूरजचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक आले. त्यामुळे आईवडिलांना जो आनंद झाला तो शब्दात सांगणे देखील कठीण.
श्री लक्ष्मीदेवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजाराणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं. अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिण्यास विसरू नका. धन्यवाद.